नमस्कार मंडळी, मी रंजना स्वागत करते तुमचे krishnakana या चॅनलमध्ये. काल झालेल्या नॉमिनेशन टास्कमध्ये सहा सदस्य सहा सदस्य हे नॉमिनेशनमध्ये आले आहेत. त्यापैकी कोणते सदस्य बॉटममध्ये आहे व कोणते सदस्य टॉपला आहे हे आपण पाहूया. वोटिंग ट्रेंडनुसार कोण ह्या आठवड्यात बाहेर पाडू पडू शकतो, कोण ह्या आठवड्यात बाहेर जाऊ शकतो हे वोटिंग ट्रेंडनुसार पुढीलनुसार. नंबर सहाला आहे वैभव चव्हाण, नंबर पाचला आहे निकी तांबोळी, नंबर चार नंबरला आहे आर्या जाधव, नंबर तीनला आहे वर्षा उसगावकर, नंबर दोनला आहे अंकिता वालावलकर व नंबर वनला आहे आपले अभिजित सावंत. चॅनलला प्लीज सबस्क्राईब, लाईक व शेअर करा.